तर जमलेल्या माझ्या मराठी प्रेक्षक रसिक हो, आपले व्हिडिओ पाहणारे तमाम रसिक, आज मोमोनं आपला इथं मूड ऑफ केलेला आहे. पण Sarjerao Sarjerao the world's best character is here आणि he is talking about corona. Yes, Sarjerao, yes, says yes. So I invite Mister Sarjerao, please come here and uh, give few uh, suggestions for corona. Yes.
Then thank you.
Then thank you.
Hello, मी सर्जेराव बोलतो आहे आणि तुम्हाला बाल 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 मित्र मित्रांनो,
बाल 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 बाल.
सर्व ब सर्व मित्र मैत्रिणींनो आणि प्रेक्षकांनो,
हा, बंधू आणि भगिनींनो म्हण की, मित्र आणि मैत्रीण काय म्हणालाय? बंधू आणि भगिनींनो,
बंधू आणि बेगुनांनो,
बघ बघुनीनो, भगिनींनो, भगवनींनो नव्हा.
भगिनींनो, जमलेल्या मी तुम्हाला माहिती सांगणार आहे कोरोनाबद्दल.
कशाबद्दल?
पर कोरोना हे असे विषाणू आहे हे माणसांच्या शरीरमधनं म्हणजे तोंडाविषयी आणि
तोंडातून आत जातो, तोंडाविषयी नाही,
तोंडातून बाहेर पडतो,
आत येतो म्हणून कोरोना होतोय.
बाहेर पण पडतो ना,
बाहेर पडला की दुसऱ्याला कोरोना होतोय.
ते सांगाल.
हो, पुढचं सांगायला तुम्ही
त्यामुळे त्यामुळे तुम्ही डिस्टन्स पाळा,
काय पळा.
मास्क कंपल्सरी वापरा. माझं बोलणं डॉक्टरशी महा म्हणजे डॉक्टरशी मोठ्या बोलणं झालेलं आहे. आता ह्या ह्याच्यामध्ये दुसरा म्हणजे फास्ट दुसरा म्हणजे दो दुसऱ्यांदा म्हणजे हां ग गतीने वाढत आहे.
दुसरा कोरोना जलद गतीनं वाढणार.
त्यामुळे शक्यता पुढचाही तिसऱ्या टप्प्यामध्ये पण येऊ शक्यता शक्यता आहे असं डॉक्टरांचं म्हणणं आहे, लक्षात ठेवा.
ओके,
त्यामुळे आपण सतत राहावे, डिस्टन्स पाळावे,
हां, तुम्ही
डिस्टन्स पाळावे. सगळ्या लहान मुलांचे, वयस्कर माणसांचे महत्त्वाचे हे महत्त्व आहे पाळण्याचे. पंचेचाळीस वर्षाच्या पुढे आणि दहा वर्षाच्या आत मुलांना खूप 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 काळजी घेण्याची शक्यता जास्त आहे.
तो काय
त्यामुळे आपले सगळे घरचे सगळे घरचे पण सांभाळावे. लक्षात आले का? भरपूर आता आता लॉकडाऊनचं पण आता आजच लॉकडाऊनचे क लॉकडाऊनचे आपले करा हे आलेलं आहे,
काय बोलायले ते?
थांबा, हां बोल बोलतो.
आपले
काय लॉकडाऊन काय आले
लॉकडाऊन जाण्याची शक्यता आहे.
लागलं?
लागलेलं आहे का?
हा लाग, कुठं आहे तुम्ही?
बर, मग लागलेलं पण आहे असं असं म्हणतात
चंद्रावर?
चंद्रावर आहे तुम्ही?
साहेब. बर, आणि असं पण मग ऐक ऐकत आहे शनिवार रविवार सुट्टी आहे, दोन दिवसांना काही फरक पडणार नाही आपल्याला.
हो. हं?
कंपल्सरी पंधरा दिवसाचा गॅप हे पडायलाच पाहिजे. कोणीही रस्त्यावर येणं कामा नाही, आपापल्या सगळे घरी राहणे, बाहेर एकही पडू नये. सरकारांचे सगळे शासनांचे सगळे पा पालन करावे, पोलीस पोलिसांना सगळे सरकार करावे.
सरकार करावे ना, सहकार्य करावे.
सर वही बोल रहा हूँ.
वय बोल. Okay okay.
आणि सर आणि आपले आपले असे हे पण केलेले आहेत शासनाने. भोज
Tell him in English.
no I very this not follow.
Oh my God, delicious, what a brilliant English.
आणि आणि आपल्या ह्याच्यामध्ये भारतात खूप कोरोनामध्ये वाढत आहे, त्यामुळे आपल्याला
वाढवत आहे. प्रत्येकानं
प्रत्येकानं काळजी
आल्यात
काळजी घ्या.
घ्यायलाच पाहिजे, घेण्याची सक्त जरूरत आहे.
काहीच कळत नाही तो.
सोसायटी फर्निचरमधलं फर्निचर घ्या.
सोसायटी फर्निचरमध्ये आपण बोलत आहे,
बोलत आहे हा, तेच म्हटलं बाबू.
आपण सोसायटीमधनं बोलत आहे. ही माझी सर्जेराव पवारांची वक्तृत्व आहे,
वे क्यों काय काय
हा?
रिक्वेस्ट आहे,
नहीं नहीं क्या है वकील की क्या है?
वक्तृष्ट आहे.
हा? वक्तव्य
थोडं thank you, आभारी आहे.
वक्तव्य
वॉटर, त्यांना वॉटरची गरज आहे.
आणि
पहिला वॉटर घ्या सर्जेराव तुम्ही.
क्वार्टर घेत नाहीत ते.
वॉटर वॉटर हा वॉटर
वॉटर वॉटर घ्या, वॉटर घ्या. आणि वक्तव्य हे सर्जेरावांचं वक्तव्य आहे.
प्लीज. इथं फॅन लावा त्यांना, किती घाम आलाय.
थांबा थांबा बबन थांबा.
आणि हे कोरोनाच्या विषाणू आहे ना, खूप भयंकर आहे, त्यामुळे आपण अतिशयमध्ये काळजी.
हा, भयंकर आहे, अतिशय शक्तिशाली आहे. आणि अतिशय या शक्तिशालीने आपण अतिशय महामारीच्या दिशेने चाललो आहोत. बोला की
आवरा आवरा लवकर, मला जायचं आहे, माझी गाडी थांबली आहे तिथं.
तुम्ही कुठे जाणार? तर
ऑस्ट्रेलिया जाणार आहे मी.
चला निघा.
का बरं?
बोला.
माझे एवढे भाषण सांगून
शक्तिशाली हा रोग फार शक्तिशाली आहे आणि यातून आपण महामारीकडे जाणार आहे.
हा रोग आहे ना, शक्तिशाली रोग फार आहे, मोठा रक्ती शक्तिशाली आहे,
रक्त शक्तिशाली नव्ह, नुसतं शक्तिशाली.
त्यामुळे आपण काळजी घेण्याची सक्त जरूरत आहे.
ही शक्तिशाली रोग फार आहे, यातून आपण महामारीकडे जाणार आहोत हे सांगा लोकांना.
आणि आपण
हा रोग फार शक्तिशाली आहे आणि आपण महामारीकडे जात आहोत.
नाही, येस, हे एक रोग आहे, शक्तिशाली आहे, आपण फार
सोळा शक्तिशाली नव्ह, नुसतं शक्तिशाली आहे.
मग शक्तिशालीच म्हणत आहे मी.
हा हा रोग फार शक्तिशाली आहे आणि आपण यातून महामारीकडे जाणार आहोत.
हा, त्यांना काय पाहिजे बघा गणेश.
त्यांना बघा तुम्ही जरा डिस्टेबर्स.
डिस्टर्ब डिस्टर्ब डिस्टर्ब.
डिस्टर्बुर्स डिस्टर्ब. हा सर्जेराव, हा रोग फार शक्तिशाली आहे, यातून आपण
कसे इंग्लिश बोलतात
येस.
महामारीकडे जाणार आहोत.
हे.
हा हे रोग शक्तिशाली बहुत आहे.
बोला. बहुत आहे,
हो, हे कुठला ब- इंग्रजीतला शब्द?
महामारीकडे आपण जाणार आहोत.
महामार्गाकडे जाणार आहे आपण.
महामार्गाकडे नव्हे, महामारीकडे. हा रोग फार शक्तिशाली आहे आणि आपण महा महामारीकडे जाणार आहोत.
मा हे रोग महामार्गाकडे जाणार आहे. मार्ग आहे.
हा रोग फार शक्तिशाली आहे, आपण या या रोगामुळे महामारीकडे जाणार आहोत.
हा रोग महाशक्तिशाली आहे.
महामारीची गोष्ट नाही, हा रोग शक्तिशाली आहे आणि यातून आपण महामारीकडे जाणार आहोत.
हा रोग शक्तिशाली आहे. ह्यो महामार्ग रोगाकडे जाणार आहे.
महामार्ग रोगाकडे नव्हे, महामारीकडे जाणार आहोत.
महामार्गाकडे जाणार आहे.
महामारी नव्ह, महामारीकडे जाणार आहोत.
एक मिनिट थांबता का, मला पप्पाचा फोन आलाय.
तुम्ही
हा, ओ my God, दोन मिनिटं. हा पप्पा, हा हो, मला पाच मिनिटं निघायला वेळ.
तुम्ही काय म्हणा सर्जेराव, हा रोग फारच शक्तिशाली आहे आणि यातून आपण महामारीकडे जाणार आहोत.
हा ठीक आहे.
परत पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणा.
सर्जीराव
हा रोग
थांबा हो.
पटपट पट आवडा.
हा रोग महाशक्तिशाली आहे.
महाशक्तिशाली नाही आहे, शक्तिशाली आहे आणि आपण यातनं महामारीकडे जायचं आहे.
बस.
हा बोला, शब्द चुकू नका, बोला
बोला भरभर सर्जीराव बोला.
बोला बोला सर्जेराव, वेळ नाही आपल्याकडे, बोला.
वॉटर वॉटर घ्या तुम्ही थोडं पहिला.
निम्म आयुष्य अजून घाललास, बोल रे लोकांना बोल. हा रोग शक्तिशाली आहे आणि यातनं आपण महामारीकडे जाऊ शकतो, बोल.
थांबा ना, त्यांना बोलू द्या पहिला, वॉटर घेऊ दे.
बरं ठीक आहे, चला. हा, to be continue mister Sarjerao.
हा मार्ग ह्यो मार्ग
मार्ग नव्हे, हा रोग शक्तिशाली आहे, यातून आपण महामारीकडे जाणार आहोत.
हा रोग महामार्ग
हा रोग महामार्ग नाही आहे, हा रोग आहे, हा शक्तिशाली आहे, यातनं आपण महामारीकडे जाणार आहे.
हा रोग हा रोग महाशक्तिशाली आहे.
महाशक्तिशाली नाही आहे, महाशक्तिशाली नाही आहे, हा रोग आहे, हा शक्तिशाली आहे आणि यातनं आपण महामारीकडे जाणार आहे.
ह्यो रोग हा रोग महा महाशक्तिशाली आहे.
महाशक्तिशाली नाही आहे, नुसतं शक्तिशाली आहे.
नुसतं शक्तिशाली आहे.
नुसतं तुम्ही म्हणू नका, शक्तिशाली आहे.
महाशक्तिशाली आहे.
महा नाही रे, महा नाही रे, महा नाही रे, शक्तिशाली हाय.
महाशक्तिशाली आहे. महाशक्तिशाली आहे.
बर, हा रोग महाशक्तिशाली आहे आणि ह्यातनं आपण रोगराईकडे जाणार आहोत.
महाशक्तिशाली या रोगकडे जाणार आहेत.
या रोगकडे जाणार नाही आपण रे.
रोग कुठं आला इथं, कुठं जायचं आपण?
हा रोग महाशक्तिशाली आहे, यातून आपण जनसमुदाय रोगाकडे वाटचाल करत आहोत.
हो महा महारोग आहे.
पुढं बोला बोला.
राव रोकडे महारोकडे जाणार आहे.
महारोकडा झाडावर नाही आहे. हा रोग महाशक्तिशाली आहे. म्हणा बघू. हा रोग अगदी बरोबर.
हा रोग महाशक्तिशाली आहे.
आणि यातून हा सर्व जनसमुदाय
ह्या शोषण
हा रोग महाशक्तिशाली आहे.
हा रोग हा महाशक्तिशाली आहे.
यातून हा संपूर्ण जनसमुदाय
यातून हा संपूर्ण
हा रोग हा रोग नाही एकदा बोलच. हा रोग रोगाची वाट लागल्या. रोग बोंबला इतकं बा. आपापलं आपापले काळजी आपापलं करा.